GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे या शासन निर्णय आणि राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना नेहमीप्रमाणे एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील या नमूद कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये दोन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महिला व बाल विकास विभागाच्या दिनांक एकोणीस नऊ दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार खाली नमूद संघटनेवरील वर्ग तीन व चारमधील पदांना पदोन्नतीची संधी नसल्यानं येथील कर्मचारी अनेक वर्षापासून एकाच पदावर कार्यरत आहेत. यास्तव त्यांच्या सेवेमध्ये कुंठितता आलेली असल्यानं या कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना व सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान दिनांक सात बारा दोन हजार तेवीस रोजीच्या नागपूर येथे झालेल्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. यानुसार आता सदर शासन निर्णयानुसार राज्य शासन वित्त विभागाच्या दिनांक वीस सात दोन हजार एक व दिनांक एक चार दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेली बारा व चोवीस वर्षानंतरची एक व दोन लाभाची आश्वासित प्रगती योजना महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेच्या कर्मचाऱ्यांना अनुक्रमे एक लाभाची सुधारित सेवांतर्गत योजना दिनांक एक ऑगस्ट दोन हजार एक व त्यानंतर पहिल्या लाभापासून बारा वर्षांनी दुसरा लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटना पुणे या संस्थेच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना सदर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू करताना सदर कर्मचाऱ्यांची सेवा संघटनेच्या प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार झाली असल्याची तसेच याबाबत ते पात्र असल्याची खातरजमा करण्याची जबाबदारी सचिव महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटना पुणे यांची असणार आहे. आणि सदर बाबीकरता येणारा खर्च हा एक्स झिरो एक सामाजिक सुरक्षा कल्याण झिरो दोन, समाज कल्याण एकशे दोन, बालकल्याण झिरो दोन झिरो तीन, संगोपन व संरक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी संस्था चालवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान या लेखाशीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या वेतन अनुदानातून भागवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. राज्यातील इतर विभागातील विशेषतः शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत येणारे जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत तेही सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करत आहेत, परंतु अद्यापही या संदर्भात कोणताही निर्णय झालेला नाही. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, असं महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास जरूर कमेंट करा. धन्यवाद.